पाहत 8 दिवस झाले काय, खरोखरच शासनाला असा कधी कधी तिरस्कार येतो त्या शासनाचा की आमच्या चिमुकल्याचे आणि आमची गाठ भेट सुद्धा होऊ दिली. आणि प्रत्येक फोन येत होता की सर, आम्हाला सांगण्याशी का गेलं, आम्हाला सांगण्याशी का गेलं? जाणार होते हे माहित होतं, पण आम्हाला सांगण्याशी का गेल्या? आणि पुढं बोलतच नव्हत्या, हंबरडा फोडत होते. खरोखर बाळांनो, माफ करा मला, असं कधी तुमच्यात माझ्यात घडलं नाही, पण यावेळेस मात्र घडलं. वृक्ष लावणारे निघून या जाती, तळी विसावती सान थोर. कैवल्यवासी संतोष पाटील कवळे यांच्या पावन स्मृतीस वंदन करतो, कारण त्यांनी उभा केलेला हा डोलारा आहे. तसेच कैवल्यवासी स्काउट मास्टर माझे उकरंडे दादा, त्यांच्या प्रेरणेनं मी हे काम केलं. ते आज नाहीत, पण त्यांची प्रेरणा मला नेहमी बळ देत गेली. त्यांच्या चरणी सुद्धा वंदन करतो. खरोखरच मी भाग्यवान आहे. या ठिकाणी जी लोक आलेत, आमच्याही पेक्षा कितीतरी पटीनं ते ज्ञानी आहेत, श्रेष्ठ आहेत, उपक्रमशील आहेत, याचा सुद्धा आनंद आहे. कारण आपण शाळा सोडली, आपण केलेलं, उभा केलेलं वैभव हे आपल्याही पेक्षा चांगल्या पद्धतीनं सांभाळणारी लोक आली. पहिल्या प्रथम मला कोणाची ओळख नव्हती. पाटील सरांनी गबाळे सरांचा फोन दिला, नंबर दिला. मला एकच काळजी होती की बाबा, आपण जे उभा केलेलं स्काउटचं काम आहे, ती चळवळ आहे, पुढे चालू करणारा याच्यामध्ये कोणी आलाय का, हे चाचपणी चालू होती. आणि पहिला फोन गबाळे सरांना लावला. गबाळे सर म्हणाले, सर, मी स्काउटचं प्रशिक्षण केलेले आहे. इतका आनंद झाला. मी म्हणलं, सर, मी रजिस्ट्रेशन करायलो. आणि आमच्या चिमुकल्यांचं रजिस्ट्रेशन केलं. एवढंच नाही सर, यावर्षीची त्यांची राज्य पुरस्कारासाठीची पूर्ण तयारी मी आणि आमच्या तलवारी मॅडम दोघांनी पूर्ण करून ठेवलेली आहे. पूर्ण फाईल, कमरे एवढ्या फाईल आहेत, त्या पूर्ण आम्ही 1-1.5 महिना त्याच्यामध्ये घालून, हा, कद्या कोण्या दिवशी ऑर्डर येते काय माहीत नव्हतं, तरी पण आम्ही ते पूर्ण करून ठेवलेलं आहे. आणि तुम्ही त्यांना पुढचा प्रवास आनंददायी कराल त्यांच्या जीवनाचा, यात एक किंचितही शंका नाही. आता आदरणीय तिडके सरांनी आताच आपल्या समोर बरंच काही सांगून गेलं आणि सांगण्यासारखं मला मागं काही ठेवलंच नाही. मी काही फार जास्त बोलणार नाही आणि माझं संपल्याशिवाय मी थांबणार बी नाही.
कारण का तुमचा आणि माझा संबंध 6 वर्षापासूनचा आहे. येरी चुळबुळ करणारी लेकरं, लघवी, पाणी, भूक म्हणणारी लेकरं आज काय केलं तर हलत नाही. त्यांच्या चेहऱ्याकडे पाहताना कसं तरीच वाटते, खूप अवघडून येते. आज आपल्या सरांना निरोप देण्यासाठी किती शांत बसलेले आहेत. कधीपासून, सकाळपासून तयार होऊन आलेले आहेत ते आणि ह्या ठिकाणी खूप वेळ झालेला आहे आणि तरी सुद्धा एकही हलत नाही. आम्ही या ठिकाणी आलो, तिडके सरांनी आम्हाला निमंत्रण दिलं, मला, तेलंग सरांना. साहेब, तुमने पुकारा हम चले आए, जान हथेली पे लेके आए. आणि खरोखरच या ठिकाणी आल्याच्या नंतर शाळा बघितली, दिगंबरपंथी महाराज जसे असतात तशी शाळा. इकडून पाणी, वारं, एवढंच नाही, ढोरं, कुत्रे इकडून तिकडं जात होते. या माणसानं कशाला बोलवलं असल असं वाटलं, पण तरी सर्वांनी हिंमत करून, कारण ते आमचे सर्व पालनहार होते. त्यांची माझी ओळख आधीपासूनच, आम्ही एकमेकाचे विरोधक. त्यांची पतपेढी वेगळी, त्यांची संघटना वेगळी, माझी संघटना वेगळी आणि दोघांनाही खूप एकमेकाविषयी विरोधात गाजवलं. अख्खा भोकर तालुका गाजवला. पण त्यांनी, जोगदंड सर तुम्ही यावं, मला जवळ 5 किलोमीटरवर शाळा होती मॅडम, तरी पण तुमच्यासाठी चला बा आलो इथं. आणि माझं परम भाग्य, कारण त्यांनी बोलावलं, बोलावलं नसतं तर मी आलो नसतो. पण जेव्हा इथं आलो आणि जसा जसा या येवलीकरांच्या रंगामध्ये रंगत गेलो, आता खूप अवघड जाते येवलीकराला आणि या चिमुकल्यांना दूर करणं. असं आम्ही अंतरंगात घुसत गेलो, काळजात घुसत गेलो. आता ते एक एक प्रसंग सांगण्यासारखा खूप आहे, पण आता आपल्याकडे वेळ नाही. काय त्या येवलीकरांचं प्रेम! अहो, येवलीकर काय, आमचे शिक्षक काय, एवढा प्रेमळ. मी आता रिटायर व्हायला मला 2-3 वर्ष आहेत, पण एवढा स्टाफ कधी चांगला भेटला नाही, एवढं गाव चांगलं मला कधीच भेटलं नाही आणि एवढा चांगला माझा सत्कार कुठंच झाला नाही. मन भारून भारावून भारावून गेलं. आपल्या कर्तृत्वाचा एवढा सोहळा होतोय, खरोखरच स्वप्नामध्येच आहे की काय असं मला वाटत आहे. आता या येवलीकरांचं प्रेम काय सांगू मॅडम तुम्हाला.
भजन असो, कीर्तन असो, भंडारा असो, लक्ष्मी असो, गावच्या कोणाला शेवटच्या टप्प्यामध्ये वाट लावायचा असो, जोगदंड सराला बोलवा. आणि मीही रात्रीला जरी फोन आला, गुरुजी आज एकादश आहे, हा, त्या नदीहून यायचं खूप भीती वाटत होती, पण मला येवलीकरांच्या पुढं भूत बी काही करत नव्हतं. हा, तिथून यायचा, रात्रभर इथं भजन करायचं, शाळेमध्येच झोपायचं आणि गावातल्या सर्वांना पता राहायचा. मी रात्रभर भजन केल्यामुळं डाराडूर झोपी जायचा. दार वाजवायचे, गुरुजी उठला नाहीत का, उठा, तोंड धुवा, चला फराळाला, चहा पाणी. इथं लाशिनकरचं घर जवळच आहे. हा, तिकडून यायचं. इथं आमच्या सातलवाड काकाचं घर. हा, कधी कधी मी उन्हाळ्यात कोरोना काळामध्ये इथं पाणी द्यायसाठी यायचं, झाडाला पाणी देणं, वा वाळून जातील म्हणून यायचं. कधी कधी करंटच राहणं. बायको म्हणजे इथंच आहे. अहो काय ते तुम्ही डब्बा घेऊन जात नाही काय नाही. अगं तू बायको असती तर म्हणजे मायबाप होतं, मला कसं उपास राहते ते. इथं आल्याच्या नंतर सातलवाडच्या घरचा डबा यायचा. वैभव मला भूक लागली रे, जा. वैभवनं काहीतरी घेऊन यायचं, खायचं. एवढंच नाही, कवळे काकाच्या इथून एवढं मोठं ताकाचं कॅन, वेगवेगळे पदार्थ खायला यायचे. आणि एकदा तर कमालच झाली, टोपलंभर इडली आणि हे कॅन भरून सांबर. अहो घरच्या लोकांना इडली करायला कोणी हे करते, आणि इथं आणून मामा, आमचा मामा, मामा सर्वाचा येतो कामा, गाव सारा. हा, गाव सारा मामाच नाही, गावचा एकच मामा आहे. हा, आमचा लक्ष्मी मामा, लक्ष्मी मामानं आणून भरून ठेवलं. आता काय काय सांगू, आमचे अलगदरे बापूराव पाटील होते.